तर बसा.
कवळाचे दिवस संपले.
कवळाचे दिवस संपले.
तोडूची.
सीझन संपला आता. हे कवळा उभी करूचा सीझन.
हा.
कोणाची बायकोची माहिती ना, म्हणजे काल माझ्या ह्या वाडीत जन्म कशा घेतला तू?
मंडळी नमस्कार, एस एम Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. सध्या मंडळी कवळा तोडीचे दिवस आहेत आणि आमच्याकडे चार पाच माणसं आहेत गावातले, कवळा तोडूसाठी वाड्याकडे गेले आहेत. तर ते सकाळी गेले आणि आता दुपार झाली आणि त्यांच्यासाठी ना मी जेवण घेऊन जाते, मी आणि तनू. तर कवळा तोडणे म्हणजे काय ह्यो प्रकार आहे ना, तो व्हिडिओत तुमका पुढे समजातच. कारण कसा होता, कवळा तोडणे म्हणजे काय तर शेतीची पूर्वतयारी, आधीपासूनची तयारी असताना ती कवळा कवळा तोडीचे फायदे काय आहेत माहिती आहे? कवळा तोडल्यामुळे ना आपल्या भाजावळ करूक भेटा, जे आपण भात पेरणार ते, त्याचबरोबर हवा खेळती राहता, असे बरेचसे प्रकार आहेत, तर आपण ते जाणून घेऊया. चला तर मंडळी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. तर तनुची वाट बघते मी. चल उतार लगेच.
थांब रे.
उतारलं?
थांब थांब, टोप घेते जरा. हे बघ, याला डाळ झाली उभी.
घे.
चल उतर आता तू.
उतारतोय फायनली मित्रांनो. आता मी वाड्याकडे गेला, त्यांच्या नोकरी केला नाही शेवटी.
हे घे. हा धर. गाडी तू चालवत होता, मी नाही.
दुपारचो आता दीड वाजलो आणि आता जेवणाची वेळ झाली. आणि हे बघा, बहुतेक झाडांचे फांदे मारून झाले, म्हणजे तेकाच कवळा तोडणे असा म्हणतात. तर जरा माका लेट झाला योग, सकाळी योग होता यांच्यासोबत. काम करतात सगळे. हो, हे जर तुमच्या माणूस ओळखीचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, हे आणि
तुला गावला फोटो काढू.
हरी हरी सावंत.
त्यांका आता भूक लागली असतली. अशोकानाथ काय खयत
होय, दिसलो का वाटे?
काय
घरात गेलो.
वाटे दिसलो का?
घरा गेले?
हो, वाटे दिसलो.
नाही.
ते ऐका की काय सांगितलं, जेवण थंयसर ठेव, ते कळशी हा टंके घे आणि त्याच्या घरापासून आणून भरून भरून घेऊन जा कळशी पाण्याची.
काय? हां हां काय? हां, म्हणजे तुमका एकदम फ्रेश पाणी हवं?
हं. हा, फ्रेश पाणी सोपं दिला पाणी ना.
हां
ह्याका लागून कोण आता ह्यो घरात गेलो तर येऊचो ना.
कोण?
मी गाडीपासून अशोका रस्त्याने जातो, पटकन पाणी घेऊन येशी.
यो यो
ओके, फ्रीजमधलं आणू काय?
आणि फ्रीज मधला नको, आधी भाडं जाण तूच मारीच्या नाही गावचे होत. आणि तेवढं मग याच्यात जातो मोबाईलवर पटवत ना.
हो
कोण तो हरिराव.
आणू नु. काय करता ह्याच्यावर पण जाता, ह्या करतास काय?
नाही
ह्यो पण तोडतास?
तो मुळातून कोण होता हो तो तो डुबले बाबा.
कोणता? हम्म?
तो हो डुबले बाबा.
चल पटकन या ठेवून ये दादा.
कधी जन्म पण नाही तुझो दुबल्या आबा का बघलं दुबले आबा दुबलो आबा.
कोणाचो?
काय पडले? नाही ते कधीचे ते कोपरी पोटी कधीचे
मा नावान माहिती या.
जन्म होतो तो.
हा जन्म होतो पण समजाव नको.
ओळखा ओळखच नसते.
हा
तुका माहिती हो रे.
तनू आणि मी अनाकडे पाणी नेऊ केला होता, त्यांका थंड पाणी हवा झाला.
तर बतावण्या मारत राहा नको, तू पटकन पाणी घेऊन ये. ता नाही पित.
काकीन आमका रसना दिल्यान करून.
उगाच सांगत तो काय पण सांगत बसत. माझ्या वाटण्याचा खाऊ भेटत नाही.
हे ढोरा सोडलाच नाही आज. हा काय करू? जा मी आला ढोरा राखताला नाही तर काय काय नाही करत ती. हे बघ
ढोरं लागलो आमच्याकडे ढोरं नाही होत.
हम्म ढोरा नाही होत. त्या
काय नाही, मी काय नाही केलंय.
भीत कसला <coughs> जाप एवढा बांधलेला आणि तू भीत आई तसा करत.
गप ना.
जा तू कैशी घे जा, ताच काम कर. चल.
तो आकडा तरी काढ.
आणि दोन कैसे निलान का तान का जाग्यावर बसताला. मला जोक पण बसली तिकडे.
बघ मग.
काय पण सांगता त्या काय झपाचं नाही.
आम्ही पाणी घेऊन येऊच्या अगोदर जेवूक सुरुवात पण झाली यांची.
बाबानू मीठ घालू
नको बाय,
रावानू
नको. त्या समल्या का नाही आमल्याक का?
मीठ
उतर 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 पाय.
घ्यावा थंड पाणी
नाही ना, मी बाय खाऊन इले, पोळे खाऊन इले.
तनु जेव पोरा. तो बा पोळी किती उरली हो.
तेच खाऊन इले.
आज कोणची गाई पण येईना.
गलाची गलाची रे.
समल्या तो
असं तर
चला जेव रे बाबा.
माका नको जोक
कोण हा ढोर तरी कोणचा हा? होय.
बाळक मग.
गाय
बारा म्हणजे
आता का नको नको फेटवली का
काय तुमका तुमका बाळगला
पाण्यासाठी पाण्यासाठी करा नको असं कसं सोपं होतं.
कशा ते?
कशा आज हात धुवसाठी.
हम्म.
तू जोग बस. शेगलाची भाजी आताशीच चांगली लागतात, नंतर नाही.
खरंच.
नंतर दोन आता एक दोन दीड महिने गेलो काय नंतर त्या भाजी हा नंतर चवत नाही.
म्हणजे पाचेली म्हणजे पाचेली पाच येतात.
घे.
सगळ्या गोष्टी हंगामा.
हम्म.
कवळाचे दिवस संपले.
कवळाचे दिवस संपले.
हम्म.
तोडूची.
सीझन संपला आता. हे कवळा उभी करूचा सीझन.
हा होय.
पुढल्या आता या पुढल्या महिन्यात झाड पाचशेला.
काय
मायावर आता बोरिंगच्या खाली गेला.
कोणाकडे गेला तनक्या तू पाणी आणू?
त्या काय लागलाच नाही.
काय
कोणाकडे गेली?
जीव दे मग. कोणाकडे गेला माहित नाही तर.
अशोकानाची बायको कोण असतं तू?
मांडव विंडव आकडे
हम्म.
हो, अशोकानाची बायको कोण असतं?
तनग्या.
मा- मांडव सगळ्यांचे.
अगो नावा नाही ओळखत मग ते आता बघितलं ना कोणी पाणी दिल्यानंतर.
मग ती कोणा कोणाची बायको आहे ती ना?
अरे पण
कोणाची बायको ती माहिती ना? म्हणजे जन्मा ह्या वाडीत जन्म कशा घेतला तू?
<laughs> बरोबरच हा. तिच्याकडनं पाणी आणलं भरून आणून खाळा एक नंबर केलास पाटल्याचा.
कोणता? असा सरवला.
असा सर पण भारी वाटता.
मी आमच्या थंय गेलो.
हम्म.
ते झोपणं उठणार असतं पडीत माझं.
भारी वाटता, पुढल्यापेक्षा भारी वाटता.
तेच असते.
एकदा तरी येतास ना?
मार तोडलंय ना त्याच्यामुळे अगदी सोय होऊ लागलो पैसे.
हम्म. हा
त्या मामांका
चांगलो व्हिडिओ गावलो काय वाना व्हिडिओ चांगलो गावलो तानक्याचो.
आनांका गाय.
काय हो?
पाणी जरा उठताच हो, पाणी जरा घालता.
कोणा कोणा?
तो पाणी मागतोय, पाणी पाणी खायच्या खायच्या विषय.
आम्ही
एकच जुडी आणलंय मी.
लय नाही. लय नाही.
एकच जुडी आणलंय.
जे भाव जातो तो तो मुंबई.
होय होय वाटेत भेटले माका, वाटेत भेटले गिरणीच्या थंय होते.
हा?
त्या गावात आता बाजू केलं काय?
वय तो आता सानी म्हणू खाऊ केलं.
तुडीच घेतो कसं आणलं? तुडीच आणलं आता मी तुझ्यावर.
काय शेंग्या?
तुझं मला आता खरंच तुला मागाची आवड करून.
घेऊन घेऊन जा. हा.
मंडळी आता जेवण आणि झाला, जरा झोपान पण झाला आणि वाड्याकडे मस्तपैकी झोप लागता. तर आता सगळे आता परत कामाक सुरुवात झाली आहे आणि हरी काका परत आता काम करतो. तर त्यांका विचारूया की कशा म्हणजे कशासाठी तोडतात ती कवळा?
हे कवळा आम्ही भात शेतीसाठी करतो. हे भात उद्या बा- आम्ही जाळाभात करणार मे महिन्यात. मे महिन्यात जाळाभात करून झाली काय त्याच्यावर पाऊस पडला का भात पेरणार मशागत करून, आणि भात पेरून झाला का तो तरवर उजून आला का तो आम्ही तो काढणार आणि चिखलामध्ये दुसऱ्या कोपऱ्याने मी लावणार.
हां हां म्हणजे भाजावळीसाठी या तोडूचाच लागतात.
भा- भा- हे भाजवण्यासाठी कर करायलाच लागता.
तर कितीही झाडा खरसला असली सकाळपासून?
तरी झाडाजवळजवळ सकाळपासून तीस एक झाडा सरसली.
तीस एक झाडं ना?
हां.
मी नाव होते सकाळी.
हम्म.
आणि परत ते का असं म्हणतात की पालवी पण फुटता ना?
हा पण बी आता ही आता आता पुढल्या महिन्यात पाणी फुटणार.
हम्म, म्हणजे नवीन क पानं येतली परत.
नवीन पाना येतील परत प- पावसाळ्यात परत मोठी होणार, परत म्हणजे सुटणार त्याला.
हम्म.
भरपूर पाया होतो, पोषण होतो.
सकाळी किती वाजता येलास कामाक?
आठ आठ वाजता.
येणार होते हो सकाळी आठ वाजता. तर सकाळपासून मंडळी काम करतात, जवळजवळ सहा आठ जण आहात, म्हणजे काकी आणि धरून सगळी आठ जण आहात. आणि हे बघ यांनी कवळा आणि
ही कवळा बांधलेली आहेत. ही शेतामध्ये उद्या आम्ही पा- सुकली का उभी करणार.
आणि जय आम्ही तरव पेरणार, थंयचे उभे करणार आणि आग लावणार सुकल्यानंतर तरी
करणार तिथे ते उभी करणार. आग सुकल्यानंतर परत सुकणार आणि मांड मांडवळ करणार आणि त्याच्यानंतर परत आग लावणार.
हा जवळजवळ महिनो लागत ना सुकाक.
हा, महिना लागणार सुकाक.
आणि भाजावाचे दिवस कधी हेच
हे पुढल्या महिन्यात पाडव्याच्या नंतर पाडवा भाजावळ.
पाडव्यानंतर भाजावळ. पण कवळा तोडूचे दिवस आहे.
हे
अजून किती दिवस कवळा तोडणार?
आता नाही, कवळाचा सीझन संपला, पण आता आम्ही नळीला तोडता कवळा होई जाळू होई म्हणून.
हम्म हम्म. हां हां.
हा,
आणि याचे कवळा तोडण्याच्या मागे लाकडा पण भेटतात ना हो पावसात, म्हणजे बरेचसे उपयोग आहेत, फायदे आहेत.
लाकडा भेटतात पावसाळ्याला. आपलं शेती बरेच बरेचसे म्हणजे स- शेतीचा पासून घरच्यापासून सगळ्याचा उपयोग हे झाडांपासून होतो.
हम्म हम्म.
ही बघा, ही कशी कवळा तोडून ठेवलेली आहे बघा, त्या टोकापासून ह्या टोका ताकत आणि मध्ये मध्ये लाकडा गावतात. मधलो भाग आहे ना तो जळवाक, ह्यो भाग हा तो लाकडांचो.
हा ह्या आयनार चढलेला.
ह्याच्या आहे ना वर.
हे बघा मंडळी, असे कवळे करूचे लागतात. तरी दिवसभरात किती केलास आता कवळा?
तरी अं, वीस पंचवीस कवळा झाले.
वीस पंचवीस.
होय, वीस कवळा गाडीवर लाकडं झाली,
हम्म
गाडीवर लाकडं.
हम्म, आणि हे बघा आता साईडची डेळके काढले ना, काही मच्छी जाळवाग ना,
हे हे लाकडासाठी, जाळूसाठी घरात.
लाकडा जळवाग. हम्म किती उपयोग आहेत बघा जाळवायचे.
त्याच्यामध्ये फायदा हा.
हो.
कवाळ पण झाला, भाजाळ झाली, घरात लाकडं पण झाली.
फक्त शेती शेती म्हणा केली, पण शेतीच्या अगोदर जी कामा करूची लागतात ना ती चार पाच महिने आधी करूची लागतात. बघा किती मेहनत हा.
कोणता बाबा आहे ते ते खरं काटे सगळे बाहेर बाहेर.
मग
हे बघा, हे दिंड्याचे, हे बघा, हे दिंड्याचे बंद करणार आणि या दिंड्याच्या बंदापासून इकडे बांधणार. अरे बांधूचा काम चालू आहे काकांचा. त्याकाच कवळा अशी म्हणतात. किती बांधलास कवळा?
मी ह्या अकराव्या.
अकराव्या. खयत बांधलेली खयत तकडे तकडे पुन्हा तोडतास ना अजून?
ठीक आहे खाली. हां हां
हे का वारुळा काय हो?
वरण आहे अजून तो हुंबले त्यामुळे भात भात शेती चांगली आहे. तर एक नंबर, एक एक नंबर पत्र्यापेक्षा.
आणि लाकूड पण भेटता, लाकूड पण भेट
हा लाकूड तुमका तुमचो फायदो.
आणि हवा पण खेळती राहता निसर्गरम.
हो सगळा व्यवस्थित आणि शेत व्यव व्यवस्थित राहता जळजळीत.
हम्म साप होता जरा ही गचकट ना ती पण साप होता.
हो व्यवस्थित. हो शेत बी साफ होता. तो बंदी आहे.
काय पण
होतो होतो धुंडो.
हा हा हे बघा असं दिंडो आणि या दिंड्या
हां वड वड बस बस बस.
ओके, या दिंड्याने आवळला जाता. हे दोन दिंडे बांधतालास ना?
हो
झाला या कवळा. आणि असे आता किती होतील कवळा?
आता बघूया, आता काय होतील ती बघूया. त्यांनी किती बांधली नाही ती बघूया.
हां हां ते पण बांधतात.
हा ते का एवढे आजे बांधतात ना खाली.
हम्म. आणि हरिदाजीने किती बांधल्यानी? किती कवळेच केल्यानी ना?
काय नाही नुसतं कवळच केल्या. हो
हा व्हिडिओ दिसान दे काय नाही म्हणत. <laughs>
खडक्यासाठी गोंधळ केलाय. गाठा होता लागता म्हणून एक.
आता गाठावचा लागता.
हो नाही तर कसं लांब असलो तो ह्या दिंडो तर योग्य,
हां हां हां
चोपडो असलो तर गाठा उभा गाठावला काय झाला.
बरोबर. नंतर बुडी ठेवायचं आणि <coughs> त्याच्यावर ह्या ठेवायची कवळा.
कवळी ठेवायची.
हम्म आहे तसा.
याचा एक कारण अजून म्हणजे पाऊस पडल्यानंतर तर जंगल वाढताना तर थोडाफार कमी होता ही कवळा तोडल्यामुळे.
काय मया कोण खडसणार? तर राहून दे. अशोकांना चढत होते मगाशी, पण जेवचो वेळ झालो म्हणून ते उतारले.
हो मी जेवढ्या टायमाक
आता खाली जातास तोडून
खाली इकडे.
ह्या खडसतास
हो
तर अशी बरीचशी खडसूची आहेत ना अजून.
हो ते पुढे खरीची.
तकडे तकडे खोडतीचे.
हम्म. हे बघा, हे दिंडे, हे दिंडे पण उपयोगी पडतात तोडल्या.
हम्म. त्यांना कवळा बांधायची आपसा.
या झाडाची जी काय पानं आहेत ना ती सगळी काढून टाकायची, म्हणजे नवीन पालवी येऊसाठी पाऊस पडल्यानंतर.
अगोदर लय असायची ना हो तोडावं.
हा, ओके.
हम्म?
सगळ्याकडे मोहळापासून माळपोटीपासून सगळं तोड असायची.
माणसा पुरायची नाही तेव्हा
माणसा कोण नाही पुरायची, गावाची नाही. दोन दोन दिवस लोकांका द्यायची
कवळा तोडू.
कवळा तोडू. बाबा उद्या तू येतोय, परवा तुमच्याकडे येतोय, अशी माणसं गावायची.
हम्म.
एक एक दिवस ह्या करून ठेवायची,
हो, शेती म्हणतात पण त्या शेतीच्या अगोदर चार महिने पाच महिने आधी किती काय करूचा लागतात बघा.
हा,
तू काय करता आता?
आता एकटे करतली टाळ टाळ नको एक करू पडलेले.
उठ गे उठ, ते तोडतात.
आता आता पाठी जाऊ खाली पडा.
गे पाठी राहते तोडतात.
तो हरवलं.
खालना सगळा खडसत जाऊचा लागता ना?
हा, खालचं पहिलो पहिलेच तोडा ते त्यांका माहिती नाही काका जणांका कवळा तोडची.
काय म्हणतास? हो, कवळा तोडूची.
अजून आमची दहा एक झाडं खडसूची आहेत, ते बघा ती समोरची झाडं खडसली आहेत ना, तसा ह्या झाड खडसूचा. हे बघ, समोरची झाडं जशी खडसलेली आहेत, सगळी पानं काढून टाकलेली आहेत, तसं ह्या झाड खडसूचा. घराकडे येईल आता, घराचं काम चालू आहे, चौथऱ्याचं काम झाला, तर आता कितपत काम चालू आता बघा तुम्ही.
हे खयचे काम करा आता?
फुडीचे फुडीचे
कोडी. हा,
साडला
हे आता आणलास की काय काल?
काय फळी होय बांध एवढा.
हो, यासाठी पण लावची असते ना.
दोन्ही साईडला एक आहे असं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्या आतमध्ये पिंजरो आहे ना.
हे किती सहा इंचाचा की?
हे सहा साडेसहा.
अच्छा.
फरक दिलाय ना रे, फरक दिला पाच साल.
हा फरक दिला.
हम्म. थोडे पाच साल त्यांची खाली झाली एक इंचाचा फरक दिला.
हम्म हम्म हम्म. तो कसं अशी असो हा ना तो.
नाही नाही ते का होता तसा, ते ह्याच्यात भरून काढून भेटता.
हम्म. काय म्हणता?
हे आतमध्ये आहेत ना, हे सगळे आता भरीत येणार तो असे.
हम्म हम्म. हा ते ह्या टाकू ना लोखंडी शिगी आणि काय बोलतात त्यांका पिंजरे ना, ते वाटतं पिंजरेच बनवतात काय?
हा, त्याचं पिंजरं येणार, पिंजरे येणार ते. हम्म, पिंजऱ्याचे ते बाहेरचे हुक असते, त्याच्यानंतर पिंजरे बंद जाणार ते सगळे टाकून.
हम्म, हम्म.
उद्या तुका व्हिडिओ करून
हो मंडळी, आता हे पिंजरे बनवतात, पिंजऱ्याचे बा बाहेरचे हुक हे बघा अशा प्रकारे. तर पुढच्या व्हिडिओत आपण नक्की बघूया. ए रात्री माशांक जाऊया काय?
होय जाऊया.
हे काय विचारते बत्ती घेऊन राखेल ना?
डिझेल नाही झालं, चल जाऊया रॉकेला. नाही खंय भेटत थंय जाऊया, अवेलेबल करूया काहीतरी.
खंय भेटता? छे हय खंय
अकडे या काकांचा काम बरा, एकटे सगळे मापात तुकडे मारून देतात सकाळपासून.